Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आठ लाखांची लाच मागणाऱ्या आयुक्तांच्या घरी झडती, लाचलुचपत पथक डॉक्टर पंकज जावळेंच्या बंगल्यात दाखल. आठ लाखांची लाच मागितल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात पसार असलेल्या महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या शासकीय निवासस्थानाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं शुक्रवारी सायंकाळी झडती घेतली. न्यायालयाच्या परवानगीनुसार झडती घेण्यात येत असल्याचे तपासी अधिकारी तथा नगर युनिटचे उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांनी सांगितलं. रात्री उशिरापर्यंत ही झडती सुरू होती. दरम्यान निवासस्थानाच्या प्रवेशद्वाराला आणि आतील घराला असलेल्या कुलपाच्या चाव्या उपलब्ध न झाल्याने कुलूप तोडून झडती सुरू करण्यात आली. एका बांधकाम व्यावसायिकाला बांधकाम परवानगीसाठी आयुक्त जावळे यांनी स्वीय सहाय्यक शेखर देशपांडे यांच्यामार्फत आठ लाखांची लाच मागणी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. ते दोघेही पसार आहेत. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत देशपांडे यांच्या घराची झडती घेण्यात आली. त्यानंतर त्यानंतर शुक्रवारी दुपारी न्यायालयाच्या परवानगीनुसार जावळे राहत असलेल्या शासकीय निवासाची झडती घेण्यात आली. शासकीय निवासस्थानाच्या आवारात आयुक्त जावळे वापरत असलेले शासकीय वाहन तसेच एक बुलेट आणि एक मोपेड अशा दोन दुचाकी होत्या. रात्री उशिरापर्यंत ही झडती सुरू होती. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.